ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेत गेल्या अनेक दिवसांपासून पाणी समस्या भेडसावत असून याबाबत वारंवार केडीएमसी प्रशासनाला लेखी निवेदन देऊन देखील याकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्यानं कल्याण पूर्वेतील नागरिक व भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ड प्रभाग कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत रास्ता रोको केला. अनेक वर्षांपासून दूषित, अपुरा व कमी दाबाने होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. पाण्याच्या तक्रारींवरून प्रशासन वॉलमन दुर्लक्ष करत असल्यानं ड प्रभाग क्षेत्रात नागरिकांनी आणि भाजप कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. केडीएमसी हाय हाय, गेंड्याच्या कातडीचे अधिकारी हटवा अशा आशयाचे पोस्टर हातात घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर नेतवली प्लांटमधून मंजूर झालेल्या फाय एम एल डी पाणी त्वरित द्यावे, नादुरुस्त फ्लोमीटर त्वरित बदलावे, जीर्ण व फुटलेल्या जलवाहिन्या तातडीने बदलाव्यात अशा विविध मागण्या करत आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलकांनी रास्ता रोको केल्यानं कल्याण पूर्वेतील पुना लिंक रोडवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनात कल्याण पूर्वच्या भाजप आमदार सुलभा गायकवाड या देखील सहभागी झाल्यात.
च्या अधिकाऱ्यांना अनेक वेळा लेखी निवेदन देऊन, लेख भेटून, प्रत्यक्षात भेटून, बैठका करून अनेक वेळेला विनंती केली. गेल्या वर्षानुवर्षाचा प्रश्न आहे हा की इतकं पाणी कमी येतं आणि आलेलं पाणी पण दूषित येतं. मग प्रत्येक वेळेला आम्ही जायचं, भेटायचं, शिष्टमंडळ घेऊन जायचं, ते म्हणतात करतो करतो आणि कधीच करत नाहीत. एवढे गेंड्याच्या कातडीचे काय काय अधिकारी आहेत ना, त्यांना किती आपण बोललो ना तरी त्यांना समजतच नाही. एका बाजूने सांगितलं जातं की दोन दिवसात पाणी येईल, तीन दिवसात पाणी, पुन्हा आम्ही गप्प राहायचं. आता किती वेळा पत्रावर करायचं आम्ही, मला सांगा. आणि आम्ही सर्वसामान्य लोकांसाठी उतरतोय ना, आम्ही कोणासाठी वैयक्तिक कोणा वैयक्तिक फायद्यासाठी कोणाच्या नाही उतरत. लोकांच्या सगळ्या सुखसुविधा ज्या काय अडीअडचणी आहेत त्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरतो. पाणी तर मिळालं पाहिजे ना.
उभा आहे तिथं पण इकडे
असं नाही, काय काय अधिकारी काय काय अधिकाऱ्यांना वटणीवर आणण्यासाठी काही गोष्टी कराव्याच लागतात. प्रशासनामध्ये काही अधिकारी चांगले असतात, काही अधिकारी असे असतात त्यांना कितीही बोला कितीही सांगा ते त्यांचं तेच करणार. आणि इथं पाणी साधी प्राथमिक गरज आहे हो पाणी, ते जर तुम्ही देऊ शकत नसाल इथे, आणि इतक्या वेळ बसून सुद्धा अधिकारी आणखीन कोण आले का बघा तुम्ही. प्रशासनातला अधिकारी दिसतो का तुम्हाला इतक्या वेळ बसून पण?
बाजूला.
भाजपा नेहमी लोकांसाठी काम करते, जनतेसाठी काम करणारा आमचा पक्ष आहे. आम्ही काही बाकीच्या गोष्टी बघत नाही, आम्ही लोकांसाठी भांडणार, लोकांसाठी रस्त्यावर उतरणार, लोकांना ज्या ज्या वेळेस गरज लागेल त्या त्यावेळेस भाजपा रस्त्यावर उतरणार.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.